आम्ही आपल्याशी बोलत आहोत आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून. श्रोते हो, आता ऐकूया विचारपुष्प हा कार्यक्रम.
विचारपुष्प कार्यक्रमात आज आपण ऐकूया Sarth_Ahilya Gatha. लेखन आणि निवेदन गोविंद काळे यांचं. ओवी गायन केलं आहे विद्या लिमये यांनी.
चर्चेत काढला तोडगा तो नामी, करूया गनिमी कावा आता.
मातोश्रींनी भरविलेल्या दरबारात चर्चा निघाली. आपली कुमक तर फारच तुटपुंजी आहे. एवढ्या कमी सैन्यावर आपण युद्ध करू शकत नाही. यावर चर्चेत असा विषय निघाला की आपण गनिमी काव्याने लढलो तर? हा पर्याय सर्वांनाच आवडला.
मातोश्री बोलल्या, युद्ध अवघड, करू तडजोड या घडीला.
मातोश्री म्हणाल्या, एवढ्या कमी सैन्यावर युद्ध करणं तसं सोपं नाही, पण आपल्याकडे दुसरा कुठलाच पर्याय नसल्याने सध्याच्या घडीला काही तडजोड करून मार्ग काढलाच पाहिजे.
ऐकता खवळे भारमल दादा, मनात इरादा जिंकण्याचा.
आपली कुमक कमी असल्याने आपला टिकाव लागतो की नाही असे वाटत असतानाच भारमल दादा एकदम खवळून उठले आणि म्हणाले, आपण हे युद्ध नक्की जिंकू असा माझ्या मनात तरी इरादा आहे. हे युद्ध आपण जिंकू याची खात्री वाटते.
फौजा उत्तरेत परत येताच, करू डाव पेच जिंकण्याचा.
आपल्या सगळ्या फौजा उत्तरेत गुंतलेल्या आहेत, त्यामुळं सध्या वेळ मारून नेण्यापलीकडं आपल्या हातात काहीच नाही. उत्तरेतल्या फौजा परत येताच आपण जिंकण्यासाठी मोहीम हाती घेऊया. त्यावेळी आपल्याला खरे डावपेच खेळता येतील असे मातोश्री बोलून दाखवतात.
यांचे घर भेदी यांना ऐकनात, सदा आपसात भांडतात.
रजपुतामधील काही फुटीरवादी यांना ऐकेनात, ते नेहमीच एकमेकात भांडतात आणि हे निघालेत आपल्याशी युद्ध करायला असे मातोश्री म्हणत आहेत.
आणिक बोलल्या घरची भांडणे, वाटणी मागणे हेची चाले.
मातोश्री पुढे असेही बोलल्या की यांची भावाभावांची चाललेली भांडणे, गादीवर मी बसतो की तू बसतो आणि संपत्तीमधील वाटणी या रजपुतामध्ये हेच चाललेलं असतं.
पुण्यात भांडण भाऊ बंदकीचे, डोहाळे गादीचे सर्वा लागे.
रजपुतामध्ये चाललेली तशीच धुसफूस पुण्यामध्येही चालू आहे. भाऊबंदकीचा वाद चालतच आलेला आहे. रघुनाथराव पेशव्यांची गादीसाठी चाललेली धडपड सर्वश्रुत आहे.
मारवाडातही असलाच कज्जा, घराण्याचा फज्जा जगामध्ये.
मारवाड्यातही अशाच प्रकारचं भांडण, भावाभावातील गादीसाठी संपत्तीसाठी चाललेली ही भांडणे म्हणजे घरातून चव्हाट्यावर येतात आणि जगामध्ये फजिती, असेच सगळीकडे चालू आहे असे मातोश्री.